मुंबई महानगरपालिकेच्या खिचडी घोटाळ्यामध्ये अटक करण्यात आलेल्या ठाकरे गटाचे सचिव सूरज चव्हाण यांना 4 दिवसाची ईडी कोठडी देण्यात आली आहे. बुधवारी ईडीनं अटक केली होती. ईडीच्या विशेष न्यायालयानं अधिकच्या चौकशीसाठी 22 जानेवारीपर्यंत ईडी कोठडीत त्याची रवानगी केली आहे. राज्यात 8 हजार कोटींचा अॅम्ब्युलन्स घोटाळा झाला आणि हा घोटाळा एजन्सीला दिसत नाही का? एजन्सीने काय कारवाई केली असा सवाल राऊतांनी उपस्थित केला. यावर भ्रष्टाचार केला तर कारवाई होईलच, मात्र जेलमध्ये जाण्याची राऊतांची वेळ आली आहे आणि ही संक्रांत राऊतांसाठी कठीण जाणार असा टोला शिरसाटांनी लगावलाय. पालघरमध्ये वाढवण बंदरासंदर्भात आज महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची जनसुनावणी होणार आहे. या पार्श्वभूमीवर पालघर पोलिसांची समाजमाध्यमांवर करडी नजर आहे. वातावरण चिघळण्याचा हा प्रयत्न करणाऱ्या मेसेजवर कारवाई करण्याचा इशाराही पोलिसांनी दिलाय. या सुनावणीसाठी मोठा पोलीस बंदोबस्त असणार आहे. मुंबईमध्ये कुणबी
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
विद्यार्थी वसतिगृहाचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. मुलुंडमध्ये असलेल्या या वसतिगृहात कुणबी समाजाच्या विद्यार्थ्यांची राहण्याची सोय करण्यात आली आणि त्यामुळे शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांची गैरसोय टळणार आहे, तसंच त्यांना चांगल्या वातावरणात शिक्षण घेता येणार आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेनं इंद्रायणी तसंच पवना नदीमध्ये राडारोडा टाकणाऱ्यांकडून 65 हजारांचा दंड वसूल केलाय. यासोबतच 6 ट्रक आणि टेम्पोही जप्त केलेत. मात्र अजूनही नदीपात्रात कचरा फेकला जातोय, त्यामुळे यावर ठोस उपाययोजना करायची मागणी पर्यावरण प्रेमींनी केली आहे. एमपीएससीची राज्यसेवा मुख्य परीक्षा 2022ची अंतिम गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आहे. विनायक पाटीलनं पहिला क्रमांक पटकावलाय. मुलींमध्ये पहिला येण्याचा मान हा पूजा वंजारीनं मिळवलाय. वर्ग 1 आणि वर्ग 2 मधील 613 पदांसाठी परीक्षा घेण्यात आली होती. कालच उमेदवारांच्या मुलाखती झाल्यात. कालच अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली आहे. बातमी Zee 24 तासच्या इम्पॅक्टची.
त्या मीडियामधूनच आत्ता जी कामं महत्त्वाची असायला पाहिजेत मुंबईत आपण बघताय, साधारणपणे मुंबईत माजी नगरसेवकांना जे गद्दार गँगमध्ये गेलेले आहेत त्यांना फंड पुरेसा मिळतोय, पण जे जनप्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, जे लोकांची कामं आहेत, खरंच जनहिताची कामं आहेत, त्याला फंड मिळत नाहीये.
मुंबईतल्या वरळी भागामध्ये तटरक्षक दलाच्या कार्यालयाला लागून असलेली दरड काही महिन्यांपूर्वी कोसळली होती. त्यामुळे संरक्षक भिंत उभारण्याची मागणी होत होती. Zee 24 तासने ही बातमी लावून धरली आणि त्यानंतर स्थानिक आमदार आदित्य ठाकरे यांच्या निधीतून संरक्षक भिंत बांधण्यात येणार आहे.
कॉन्ट्रॅक्टर तुम्ही असाल, बिल्डर असाल तर तुम्हाला फंड मिळेल, पण तुम्ही हे काम लोकांसमोर आणलं आणि पहिली बातमी.
त्याचं भूमिपूजन नुकतंच पार पडलं. बीड जिल्ह्यातल्या आष्टीत जैन मिलन ग्रुपच्या महिलांनी मकर संक्रांतीला अनोखी शपथ घेतली. हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडल्यावर स्त्री भ्रूण हत्या होऊ देणार नाही अशी शपथ सर्व महिलांनी घेतली. तसंच त्यांनी कुठलीही वाणाची भेटवस्तू न देता मकर संक्रांतीचा सण साजरा केला.